शेट्टी साहेबांनी आर्थिक प्रश्नावर बोललं पाहिजे.
कोणाची पण येऊन द्या, बेरोजगारी फक्त गेली पाहिजे.
चांगले काम, बोलायला येत नाही.
मी आपलं मतदान करणार धैर्यशील माने.
अजून पण आबा स्वतः फोन स्वतः घेतात. एका सामान्य माणसाला, लहान मुलाला फोन करू दे, मोठ्या मुलांना फोन करू दे.
धैर्यशील मानेसनी भेटाय आम्हाला इचलकरंजीला जायला लागते. काय काम म्हणा, काय असेल म्हणा, इथे आपल्या जवळजवळ शाहूवाडी म्हणा, हे म्हणा.
बरोबर आहे. satyjitpatil खासदारकीला लागणार.
काही कसल्याही परिस्थितीत धैर्यशील मानेंना निवडून आणायला लागते.
नागपंचमीचा विषय हो, अस्मितेचा विषय आहे. ह्याच्यात कुणीही लक्ष घालून नागपंचमी पूर्ववत चालू करावी.
दर्शक हो नमस्कार. Digital Kolhapur मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे आणि आपण याचे ग्राउंड रिपोर्ट करण्यासाठी hatkanagale मतदारसंघात फिरतोय. तीन मातब्बर नेते सध्या रिंगणात आहेत. त्याच्या आधी लोक काय म्हणतात हे जाणून घेण्यासाठी आपण आता आलेलो आहोत. नेमकं मतदारसंघामध्ये वारं कुणाचं आहे, लोकांच्या मनामध्ये नेमकं काय आहे, राजकारणाच्या बद्दलची मतं काय आहेत, काय होऊ शकतं याचा एक अंदाज आपण घेणार आहोत. पहिल्यांदा तुमचं सर्वांचं स्वागत Digital Kolhapur वरती. पहिल्यांदा तुमच्याकडे तो गावचेच आहात का? गावचेच आहात का? बत्तीस शिराळाचे. सध्या लोकसभेची निवडणूक आता जाहीर झाली, अजून काय उमेदवारी अर्ज भरायची डेट आली नाही, म्हणजे उमेदवारी अर्ज भरलेले नाही आहेत. उमेदवार तर आता डोळ्यासमोर आहेत, मतदारांच्या डोळ्यासमोर आता उमेदवार आहेत, तीन मातब्बर नेते आहेत, त्याच्याचबरोबर अजूनही काही पक्षांचे नेते उभा राहणार आहेत. परंतु त्याच्या आधी तुम्ही एक जागरूक नागरिक म्हणून काहीतरी डोक्यात ठरवलेलं आहे की बाबा माझा नेता असा असायला पाहिजे किंवा माझ्या भागामध्ये याच्यामुळे एक सोनं होऊ शकतं. तर असं काय वाटतं की लोकसभेमध्ये काय होईल?
सत्यजित आबा.
तुमच्या भागचे आहेत म्हणून?
हो, आमच्या भागचे नाही, आमच्या भागचे आहेत ते.
गट आहे म्हणून? म्हणजे तुम्ही शिवसैनिक आहात?
नाही नाही, शिवसैनिक नाही, आम्ही राष्ट्रवादीची, शरद पवार राष्ट्रवादीच्या गटाचे आहे आम्ही.
या भागामध्ये ओके, कारण काल मी वाळव्याकडे ज्यावेळी घेतलं त्यावेळी तिकडेही राष्ट्रवादी गट एक स्ट्रॉंग दिसला मला बऱ्यापैकी, तर त्यामुळे असं काय की इकडे सत्यजित आबा म्हणतायत?
भाऊंचं काम करतो. नाही, आम्ही मानसिंग भाऊ जिकडे तिकडे आम्ही.
मानसिंग भाऊंच्यामुळे तुम्ही इकडे तिकडे आहात. ठीक आहे, तुमचं मत आहे. काय वाटतं लोकसभेमध्ये काय होईल?
फक्त शेती प्रश्न आज विचार करायला गेलं तर प्रत्येक गावातली तुम्ही ॲनालिसिस करणं गरजेचं आहे की शेतीवर आधारित वर्ग, बिगर शेतीवर आधारित वर्ग. आज शेती एकराची गुंठ्यात आली आहे. माझ्या घरी आज माझी 26 गुंठे जमीन होती, आम्ही तिघंजणं भाऊ, आम्ही 8-8 गुंठ्यात आलो. आज आमच्यापुढे रोजगारीचा प्रश्न आहे. शेट्टी साहेबांनी रोजगारीवर बोललं पाहिजे, शेट्टी साहेबांनी आर्थिक प्रश्नावर बोललं पाहिजे. आज तुम्ही खासदारकीची निवडणूक लढवत आहे म्हणजे आंतरराष्ट्रीय मुद्दे लक्षात घेतले पाहिजे, देशात सुरक्षतेचा प्रश्न आहे. शेट्टी साहेबांनी चीनची घुसखोरीवर बोललं पाहिजे. प्रत्येक विषयावर त्यांनी आपलं मत व्यक्त केलं.
फार फार
माझं नाव सुनील शामराव तांदळे, मुक्काम post red red
rain red red. फार डोळस मुद्दे मांडलेत. कारण मी काय वाटतंय कोण असायला पाहिजे?
आमचं कसं आहे, आता आपण स्थानिक लेवलला, आपण गाव लेवलला, गावची हा गटातटावरती आपण काय आपले समस्या ऐकून आपण खासदारांकडे कधी जात नाही.
गटातटावरतीच होते,
आणि इथून मागं जी टर्म झाल्या, आता ही मी मतदान करणार आहे खासदारकीचं चौथी टर्म आहे आता, म्हणजे मी चौथ्यांदा मतदान करणार आहे खासदारकी. इथून मागं इचलकरंजी म्हणा, आता धैर्यशील माने असतील कोल्हापूरला, ह्यांना भेटायला जायला लागत होतं. मग आता जास्त करून आपण जास्तीत जास्त आमदारांपर्यंत आपण जाऊ शकतोय. आमच्या आता आमचं काय काम असलं तर आम्ही मानसिंग भाऊंकडे, आमच्या आमदारांकडे जातो. मग ते म्हणतील तशा प्रकारे म्हणजे सतीश आबा जे सरोडकर आहेत ते आमच्या जवळच राहणार आहेत आणि आमच्या भागातले असल्यामुळं आमची पण कामं लवकरात लवकर होतील.
त्यामुळे ते म्हणतील तशा प्रकारे मतदान करणार. म्हणजे तुमच्यासाठी हे एक सोपस्कर आहे की बाबा इकडल्या भागात म्हणून मी त्यांना मतदान करणार आहे. इकडच्या भागामध्ये तुमच्या मत असं आहे वैयक्तिक की या भागामध्ये त्यांचं चांगलं वर्चस्व दिसतंय. काय वाटतंय लोकसभेबद्दल सध्या?
काय आता
काहीतरी होईल की काहीच होणार नाही? केंद्रात तरी काहीतरी होईल, राज्यात तरी काहीतरी वेगळं होईल, काय ते चालेल.
नाही, मला बोलायला येत नाही, पण मी आपलं सांगतो.
अभ्यास आहे, अभ्यास आहे, खरं बोलायला येत नाही.
मी आपलं मतदान करणार धैर्यशील माने.
काहीतरी कारण असू शकते की बाबा त्यांचं समजा हिंदुत्वासाठी त्यांनी जो मुद्दा घेतलाय किंवा बऱ्यापैकी आता पंतप्रधान नरेंद्र मोदींचा त्यांनी एक मुद्दा घेतलाय की त्यांच्या विकासाच्या धोरणाकडे बघून आपण ही मदत करायला पाहिजेत, तर तसं काही असू आहे का?
नाही, ती कसं आहे माहिती आहे का, मी आता बोलतो तुम्हाला, सगळेजण म्हणतात मी ही करेन ती करेन, आल्यानंतर कोण काय करत नाही, असे निघून जातात पुढं आणि पुन्हा 5 वर्षांनी येतात, मी आता आता करतो उद्या करतो, पण काय कोण करत नाही. मत आपलं बाद होऊ नये म्हणून आपलं द्यायचं म्हणून मी मतदान देणार.
काय बोलायचं आहे का तुम्हाला? ज्यांच्या चहाच्या इथं थांबलं त्यांनाच काहीतरी बोलायचं आहे. काय वाटतं राजकारणाबद्दल थोडक्यात लोकसभेबद्दल काय होईल किंवा तुम्हाला काय वेगळं वाटतं?
सत्ता कोणाची पण येऊन द्या, बेरोजगारी फक्त गेली पाहिजे सगळ्यांना.
जर चांगले कामं करू द्या. तुमचा तर चांगला रोजगार चाललाय,
चाललाय.
मग बेरोजगार कुठे? तुम्हाला बेरोजगारबद्दल काय बोलायचं आहे?
मी शिक्षित आहे, मी बिझनेस चालू केला, सगळी करू शकत नाही इन्व्हेस्टमेंट.
बर, उलट चांगलं झालं ना.
शिक्षित लोक भरपूर आहेत आताच्या कंडिशनला, सगळ्यांना रोजगार नाही भेटत, भेटला पाहिजे,
हा, म्हणजे लोकप्रतिनिधींना तरुणांच्या रोजगारावरती जास्त काम करायला पाहिजे असा तुमचा मुद्दा आहे.
गेलं पाहिजे. आज मी या मार्केटमध्ये माझं दुकान आहे चहाचं, मी बघतोय किती लोकांना रोजगार आहे किती नाही.
खरं आहे.
आताच्या कंडिशनला 80% युवक बेरोजगारीच्या ह्याच्यात आहे. MPSC UPSC सारखा अभ्यासिकेच्या मागं वॅकेन्सी पाहिजे, त्या पद्धतीनं वॅकेन्सी पाहिजे, प्रत्येकाला रोजगार ह्यो भेटला पाहिजे.
4-4 5-5 वर्ष नाही, हे खरं आहे.
ह्याच्याकडं आमच्या जे कोणी खासदार होतील त्यांनी जरा लक्ष दिलं पाहिजे.
तरुणांच्या प्रश्नांच्याकडे, अडचणीकडे लक्ष द्यावं असं म्हणायचं. तुम्हाला काय बोलायचं होतं?
आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की आपल्या
का उठले?
शिराळ्याच्या बाबतीत जर विचार केला किंवा ह्या भागातला जर विचार केला तर रस्ते वगैरे व्यवस्थित आता बऱ्यापैकी आहेत, पण अजून जरा चांगल्या प्रकारे व्हावेत.
वृद्धांना बगीचा वगैरे असं फिरण्यासाठी वगैरे बसायला थोडंसं. आणि दुसरी गोष्ट राहिला वैयक्तिक विषय, शिराळ्याच्या विषयी जर म्हटलं तर आमच्या शिराळ्याचा नागपंचमीचा विषय हो अस्मितेचा विषय आहे.
हो, बत्तीस शिराळा
ह्याच्यात कुणीही लक्ष घालून नागपंचमी पूर्ववत चालू करावी.
म्हणजे जी परंपरागत सणाचा जो एक हे होता, ठेचा होता, तो पूर्ववत असावा.
पहिल्यासारखं आता कसं अगोदर कसं असायचं, नागपंचमी चालू होती त्यावेळी 8-10 दिवस 15 दिवस लोकांना कामधंदे वगैरे मिळायचे, त्यांचं हातावरचं पोट प्रत्येकाचं दुकान वगैरे चालायचे भरपूर. आता काय झालंय, 1-2 दिवसच लईतले हे असतंय आणि नागपंचमीची क्रेज पूर्ण कमी झाल्यासारखं वाटतं.
एकंदरीत तुम्हाला असं म्हणायचं की लोकसभेत सध्या काही हो, परंतु आमच्या इथल्या बत्तीस शिराळाचं जे अस्मिता आहे नागपंचमी, त्याच्यावरती त्या लोकप्रतिनिधी काम करून पूर्ववतपणावरती ते आणावं. ठीक आहे का तुम्हाला लोकसभेबद्दल?
मी एका गावचा माजी सरपंच आहे.
बरं,
आमचं राजकारणात वंशाळच सगळे आहे आतापर्यंत, एका गटाचेच काय
म्हणजे एका कुठल्या तरी गटाचे ठरलेलेच आहे. काय तरी पण काय वाटतं की इकडे काय वार आहे, कुठलं वार आहे आणि काय होऊ शकते? कारण
वाटेल तरी सतुआबालाच मदत करणार.
असा प्रकार असायला पाहिजे, त्याने ही कामं करायला पाहिजेत. सगळ्यात महत्त्वाचं असतं, त्यांनी एक मुद्दा म्हणला की संपर्क गावापर्यंत यायला पाहिजे, अवेलेबिलिटी असायला पाहिजे, आमच्या काही अडचणी घेऊन गेल्यानंतर ते अवेलेबल असायला पाहिजे. तर तसं काय आहेत का धोरण आणि मग त्या प्रकारचा चेहरा कोण आहे?
बेरोजगारी महत्वाचा मुद्दा आहे.
हा, त्यांनी तोच म्हणला.
हा, बेरोजगारी महत्वाचा मुद्दा आहे, ते झालं पाहिजे. आणि जे भाजप आहे ते धोरणं व्यवस्थित नाहीत ना. रेशन फुकट देत आहे, तुमचं बेरोजगारी वाढली आहे, पेट्रोल डिझेल वाढले, ते थांबलं पाहिजे. आणि 400
नाही, मग उलट वाईट काय, कारण त्यांनी 6,000 रुपये तुम्हाला वर्षाला पण मदत दिलीच ना.
नको आहे 6,000 ना, आज 6,000 देतात, पण आज 10 सव्वीचं पोतं 1040 रुपयाला होतं, ते 1700 गेले. 920 20 40 किलो.
म्हणजे तुम्ही ते 6,000 न खुश नाहीये,
हा, 6,000 नको आहेत, फक्त महागाई कमी झाली पाहिजे आपल्याला. महागाई इतकी प्रचंड वाढली की काय बोलायचं काम नाही आता यात.
महागाईचे जवळ बसले म्हणायचं तुम्हाला.
हा, महागाई जळ बसली, बेरोजगारी वाढली आहे, पेट्रोल डिझेल वाढले, त्यामुळं भाजप नको आहे फक्त, बाकी कुठलीही असू दे आपल्याला.
तुमच्याकडे तर उमेदवार भाजपचा कोणी उभा नाहीये, शिंदे गटाचे आहेत, शिंदे गटात शिवसेनेचे धैर्यशील माने जात आहेत, त्यामुळे ते नको आहेत असं म्हणायचं का महायुतीत असल्यामुळं?
हा हा हा, महायुतीत असल्यामुळे भाजप नको आहे. भाजप काय करेल सांग, भाजप नको.
फक्त एकच टार्गेट आहे की भाजप नको आहे, मग काय राहिलं महाविकास आघाडी.
हा, महाविकास.
मुळात हाच मुद्दा आहे की सगळ्यात जास्त महागाईची आणि इतर गोष्टींचा झळ ही सामान्य नोकरांना, शेतकऱ्यांना बसत असते.
महागाई वाढली.
तर त्यांना ह्याच्याबद्दल जेवढी जाणीव नाही, ते कधी बोलतही नाही. ते म्हणतात काय बदल होणार आहे म्हणून आम्ही काय बोलणार नाही, त्यामुळेच त्यांना अजून त्रास होत राहतोय. मुळात ही लढाईची ताकद जी आहे, म्हणजे लढाईची जी बुद्धी आहे ती लोकांच्यातली हळूहळू कमी होत निघाली की काय असं वाटतंय. परंतु तुमच्यासारखे काही तरुण पुढे येऊन मांडतात हे फार चांगलं नाही, याच्यातनं बदल पण होणार, नक्की होणार.
2 रुपये 3 रुपये किलो रेशनिंग होतं, ते मोफत केलं, त्याला लोकांना फारसा फरक पडत नाही हो त्याचा.
त्यामुळे फ्री काय देऊ नका, 6,000 पण देऊ नका, कारण फक्त महागाई कंट्रोल व्हावी असं.
हा, मागल्या महिन्यात पिशव्या वाटल्यात, काय गरज नाही हो पिशव्याची, फक्त जाहिरात भाजप करते. रोजगार नाही उपलब्ध, महागाई कमी नाही, काय नाही, फक्त काय बघतं त्याला.
मग काय वाटतं आता एकंदरीत तुमच्या भागातलं एकंदरीत वातावरण?
काय उमेदवार उमेदवार तिन्ही चांगले आहेत हो.
हा, फक्त महागाईवरती काम व्हायला पाहिजे ना, भाजप तेवढं नको,
उमेदवारात काय नाही प्रॉब्लेम, फक्त हा फक्त महाविकास आघाडी सरकार आलं पाहिजे इंडियाचं, भाजप नको आहे.
इंडिया आघाडी आलं पाहिजे. या की पुढं काय वाटतंय सध्या राजकारणाबद्दल?
धैर्यशील माने आता 5 वर्षात एक टाइम येते, rajusheti 5 वर्षात एक टाइम येते ती. त्यांनी ही काही मतापुरतीच येते ती.
लोकांना खूप सारी मतं असतात, त्यांना काही सांगायचं पण असतं, परंतु ऑन कॅमेरा आणि लोकलचे गटतट आहेत याच्यामुळे काही बंधनं पाळतात, परंतु मताच्या वेळी मात्र ही लोकं दाखवून देतात. आणि याचमुळे असेल की खूप वेळा आपण ऐकतो आणि निवडणुकीत काहीतरी वेगळेच परिणाम दिसतात, कारण लोकांच्या मनामध्ये ठरवून त्यांनी मतं केलेले असतात. ठीक आहे,
जनसामान्यांच्या घरातला साधा माणूस हा hatkanagale लोकसभासाठी महाविकास आघाडीने दिलाय आणि याला भरभरून लोकांचा प्रतिसाद हा प्रचार आधीच लोकांचा प्रतिसाद सारखा पुन्हा पुन्हा मिळतोय. आणि आव्हान
नाही कशामुळे म्हणजे महाविकास आघाडी एक गट आहे म्हणून, शिवसेना आहे म्हणून की
हे आता जे आपल्या महाराष्ट्र राजकारणात जे फोडाफोडीचं राजकारण चालू आहे, खुद्दार गद्दार विरुद्ध असं जे चालू आहे, त्याविरुद्ध एक साधा माणूस, एक सच्चा माणूस hatkanagale लोकसभेला मिळालाय, त्याबद्दल लोकांच्या मधून खूप आनंदाची गोष्ट आहे.
त्यामुळे हे आपल्यातला माणूस आहे, शेतीतला माणूस आहे असं तुम्हाला वाटतंय की
वाड्या वस्तीतला माणूस आहे, लोकांसाठी सदैव उपलब्ध होणारा माणूस आहे.
बर
रात्रीचा कधी पण फोन करा, स्वतः जे उमेदवार आहेत स्वतः फोन घेतात, हा फरक आहे.
स्वतः फोन हा एक मुद्दा मी ऐकला होता की त्यांनी आमदारकीच्या काळामध्ये सुद्धा कधी PA नसायचे, स्वतः फोन घ्यायचे.
अजून पण आबा स्वतः फोन स्वतः घेतात. एका सामान्य माणसाला लहान मुलाला फोन करू दे, मोठ्या मुलांना फोन करू दे, आबा स्वतः फोन घेतात.
म्हणजे ही एक यांना भावलेली गोष्ट आहे की बाबा जो नेता इकडच्या भागातला आहे किंवा जो शिवसेनेनं दिलेली सीट जी आहे सत्यजित आबा सरुडकर, तर ते एकदम लोक जनसामान्यांच्यातले आहेत, शेतीमध्ये आहेत, शेती मातीची नाळ जुळलेले आहेत आणि त्यामुळे त्यांना ते भावलेली गोष्ट आहे. आणि इव्हन कधीही अवेलेबिलिटी आहे. प्रत्येकाची मतं वेगळी असू शकतात. बाबा काय वाटतंय काका तुम्हाला?
प्रत्येका भिन्न असू शकतो.
चला येऊ का?
पाठीमागे थांबलाय
बरोबर आहे. satyjitpatil खासदारकीला लागणार.
का? म्हणजे आता काही लोक याचं असं उत्तर देतात की बाबा ते आमच्यातले आहेत, शेतीतले आहेत, मग तुम्हाला कशी कुठली गोष्ट भावलेली आहे का गट म्हणून म्हणताय?
गट म्हणून असे नव्हे, तो नेताच चांगला आहे तसा त्या भागातला असला तरी आमचा शिराळा तालुका तो शाहूवाडी तालुका, त्याचं कामाची जी दिशा आहे ती चांगली आहे, सर्वसामान्यपर्यंत पोहोचण्याची दिशा आहे आणि सर्व तो
मला मुद्दा असा घ्यायचा आहे की त्यांच्या मतदारसंघामध्ये आमदार असताना असेल किंवा आत्ताही असेल, त्यांनी संपर्क ठेवला असेल, कामं केली असतील, परंतु सध्याच लोकसभेचा जो matdarsangh आहे हातकणंगलेचा, 6 विधानसभा matdarsangh एकत्रित आहेत, एवढा म्हणजे जवळजवळ 6 आमदारांच्या एवढं काम त्यांना करावं लागणार आहे, तर ते करू शकतील का?
करणार 100%,
कशामुळे एवढा आत्मविश्वास आहे तुम्हाला?
100% करणार.
त्यांचा संपर्क होतोय, काम बघितलंय,
माणूस संपर्क होतोय, सगळीकडे फिरत असतात आणि पहिल्यापासून त्यांना जी आवडच असते काम संपर्कात लहान सर्वसामान्य माणसात जाऊन काय काय चाललं ही बघण्याची त्यांची भूमिका आहे पहिल्या चांगला
हा एक गुण त्यांचा आहे, त्यामुळे ते इतर नेत्यांच्यापेक्षा चांगलं काम करतील असं म्हणायचं आहे तुम्हाला. या की पुढं राहू दे, ठीक आहे. काय वाटतंय लोकसभेबद्दल?
सत्यजित आबा.
कशामुळे? गट तुमचा आहे म्हणून?
गड आमचा नाही, काय नाही.
बर, मग
तर आमचं धैर्यशील मानेसनी भेटाय आम्हाला इचलकरंजीला जायला लागते.
गट काय आता तो शिवसेना ऐकून.
काय काम म्हणा, काय असेल म्हणा, इथे आपल्या जवळजवळ शाहूवाडी म्हणा, हे म्हणा, जंप.
मातीशी जोडलेला माणूस हा.
त्यामुळे त्यांना वाटतं हे जवळच आहेत म्हणून त्यांना भावलेली एक गोष्ट आहे.
जबरदस्त. आणि विषय असा आहे की आम्ही एक व्यवसाय माझा आणि शेतकरी आहे. आता जर तुम्ही शेतीचं बघितलं तर एक DAPच पोतं 10 वर्षापूर्वी किती होतं बाबा, असेल 1000 रुपये, आता तेच पोतं 1400 रुपये, 1700 रुपये. आणि ऊसाला दर आहे तेवढाच आहे. शेती म्हणा, परत सोयाबीन म्हणा, माप आरडून आरडून सांगितलं की मी आल्यावर 10,000 रुपये देत दर देतो, 20 देतो. आता किती आहे? 4,500 रुपये दर आहे. हे तुम्ही 10 वर्षापूर्वी बोला तो तेवढाच दर होता. आज तिचं शेती करायचं म्हटलं तर आपल्याला भांडवल किती लागतंय, मागणं हे किती लागतं, ह्याचा पण.
म्हणजे तुम्ही महागाईनं त्रसतात आणि यामुळे लोकप्रतिनिधींनी हे काम करायला पाहिजे पहिलं, की बाबा शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला हमीभाव, पिकांना हमीभाव व्यवस्थित मिळावा आणि वाढलेली महागाई जी आहे म्हणजे खतांची असेल, बी बियाणांची असेल, ती कुठेतरी आटोक्यात असायला पाहिजे.
हमी भाव. आता कुठलं पण सांगा, कुठलं पण आता मी स्टील्स बघा, ही बघा, 10 वर्षापूर्वीचा हिसाब करा, लय राहून दे, पेट्रोल बघा तुम्ही किती होतं काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळात 55 रुपये, आता किती झालं 105 रुपये, 110 रुपये. म्हणजे काय सर्वसामान्यांना काय करायचं?
याच गोष्टीवर मी दुसरा एक मुद्दा घेतो की मग केंद्रामध्ये खूप सारे, आता काल मला वाळव्याकडे काही जण भेटले, त्यांनी मुद्दा असा सांगितला की ही महागाई वाढली तर वाढू देत, परंतु राष्ट्रीय सुरक्षा असेल, देशाची प्रतिमा आंतरराष्ट्रीय लेवल असेल, ते भाजपनं आणि मोदी साहेबांनी फार चांगलं काम केले म्हणून आम्हाला त्यांच्या मागणं राहायचं आहे, असाही मुद्दे काही सांगितले.
ते पण बरोबर आहे. काय काय म्हणजे ते म्हणणं आम्हाला पटण्यासारखं आहेत ते, म्हणजे राष्ट्रीय सुरक्षा म्हणा काय, त्या बाबतीत आम्ही मोदींच्या पाठीमाग आहे. पण ही जी आजकाल जे राजकारण चाललंय, ही गद्दारी, हे आम्हाला नको आहे.
म्हणजे एकंदरीत फोडाफोडीचं राजकारण, इकडे तिकडे उड्या मारण्याचं राजकारण आहे, त्याला तुम्ही कंटाळलेला आहात.
हा, हे आम्हाला नको आहे. नाही, हा कंटाळा. म्हणजे आम्ही ह्यासनी निवडून द्यायचं, आम्ही दिलं निवडायला करून धैर्यशील मानेंना, का तर महाविकास आघाडी आपलं हे उद्धवसाहेब ठाकरे त्यांच्याकडून आम्ही त्यासनी मतदान दिलं.
मुद्दा हाच आहे की
तिने काय केलं, इकडं तिकडं, तिकडं इकडं, असं काय तर
तो एक रोष तुमचा आहे, एक तरुण म्हणून, मतदार म्हणून तुमच्यात तो एक रोष आहे.
असं हे सगळं बंद झालं पाहिजे.
काय वाटतं तुम्हाला, काय वेगळा मुद्दा वाटतोय मतदारसंघात काहीतरी वेगळं घडेल?
मतदारसंघात सत्यजित आबा येणार 100%. कारण कुठले कुठले नाही नाही कारण हो ते कारण त्यांचं काम चांगलं आहे प्रत्येक त्यांच्या मतदारसंघात जर
कुठल्या गटाचे आहेत? कुठलाच गट नाही खरं, येणार तरी पण. तुमच्या भागामध्ये मी लय ऐकलं हो, त्यांचं काम फार चांगलं आहे, फार नॉर्मल लेवल आहे.
हो, ते सामान्य जनतेचा ना आमदार पहिल्यांदा जे आमदार होते ना त्यावेळी ते सामान्य लोकांची कामं करत होते. आता देशात इतकी बेरोजगारी वाढली की भयानक बेरोजगारी वाढली, तरुण आत्महत्येचे प्रमाण वाढले, शेतकऱ्यांना आत्महत्येचे प्रमाण वाढले. आत्ता तुम्ही बघितलं दिल्लीला शेतकऱ्यांच्यावर किती हल्ला केले. आता लडाखमध्ये ते बसलेले आहेत 21-20 दिवस उपोषणाला बसलेले आहेत.
उपोषणला बसलेलं आहे.
ते चीनना हद्दपार आपली केलेली आहे. मणिपूरमध्ये महिलांच्यावर अत्याचार होतात. मोदी एक शब्दसुद्धा बोलत नाही. मोदीने एक 10 वर्षात एकदा सुद्धा पत्रकार परिषद घेतली नाही की बाबा जनतेचं म्हणणं काय आहे ते ऐकलं पाहिजे, त्यासाठी परत पत्रकार परिषद घेतली पाहिजे.
मग मन की बात करतायत
हा, मन की बात करून पण काय उपयोग नाही त्यांचा, कारण यंदा जर ह्यावेळी जर त्यांना पंतप्रधान केलं तर देश आहे त्याच्यापेक्षा आणि मागे जाणार.
म्हणजे हा एक तुम्ही असा मुद्दा मांडलात की बाबा हे जरी करत असतील म्हणजे
किती तुम्ही जर किती म्हणला आता मगाशी म्हणला सुरक्षा, काय सुरक्षा? आता चीन आपल्यावर आक्रमण चालूच आहे चीनचं, लडाखमध्ये चालू आहे, मणिपूरमध्ये चालू आहे, आसाममध्ये चालू आहे, जम्मू काश्मीरमध्ये चालू आहे, सगळीकडे चालू आहे.
एक अभ्यासू मतदार म्हणून तुमचं हे मत असणं साहजिक आहे, कारण तेही आपण बघतो ही रिअलमध्ये घडते सध्या. मणिपूरमधल्या अडचणी असतील, तिथली जाळपोळ असेल, महिलांच्यावरती अत्याचार असतील, त्यामुळे कुठेतरी आपलं संवेदनशील मन तडफडतं. आणि तोही मुद्दा आहे की पंतप्रधान म्हणून त्यांची जबाबदारी आहे की त्यांनी तिथं काहीतरी करावी.
संरक्षण मंत्री आपले गृहमंत्र्यांचे पण काम आहे ना की महिलांना हे करणं असं.
साहजिक आहे. एक सामान्य नागरिक म्हणून आपल्या डोक्यात हेच असतं बाबा की आपली या लेवलला कुठेतरी काळजी घेणारे नेते असायला पाहिजे. तर काय वेगळा मुद्दा बोलायचा या पुढे.
शेतीला हमीभाव मिळाला पाहिजे. सोयाबीनला फक्त ऊसाचंच बघून चालणार नाही सोयाबीन.
शेतीला हमीभाव देण्यासाठी चांगले नेते मग आपले आता शेतकरी नेते म्हणून rajusheti साहेबांचं नाव आहे.
हा, आता सोयाबीन बघितलं तर 8,000 होता, 8-9 हजार होता, आता बघितलं तर 4,000 वर आलाय. त्याला भाव मिळाला पाहिजे सोयाबीनला.
नाही, पण शेती मातीशी जवळ असणारा शेतीतला नेता असायला पाहिजे ना यासाठी तर.
होय, शेतीला पण ते देत नाहीत ना, असून काय केलं, त्या जटलं पाहिजे सोयाबीनसाठी. फक्त ऊसासाठी जटून उपयोग नाही, सोयाबीनसाठी जटलं पाहिजे. असं आहे ना.
त्यामुळे मग कोण नेता याची अडचण सॉल्व्ह करेल असं वाटतं तुम्हाला?
नवीन नवीन पर्याय बघितला पाहिजे.
नवीन एक चान्स देऊन बघायचं आहे की बाबा हे नेते काहीतरी करतायत असेल.
नवीन चान्स द्यायला
शेवटी एक प्रत्येकाच्या विचारात. आबा काय बोलायचं आहे का राजकारणावरती?
खासदारांनी एक कमीत कमी तालुक्यासाठी एक दिवस दिला पाहिजे.
जाऊ दे, काय पण चाललंय, प्रत्येक तालुक्यामध्ये त्यांचं फिरणं व्हायला पाहिजे.
खासदार एक दिवस तरी दिला पाहिजे. जनतेची समस्या जाणून घेतल्या पाहिजे कमीत कमी एक दिवस.
नाही, हा मुद्दा बरोबर आहे. लोकप्रतिनिधी
एक दिवस तरी आले पाहिजे फक्त तालुक्यात. एक दिवस ठरवून आले.
साहजिक आहे, कारण प्रचाराला जसं गावोगावी फिरू शकतात तसं त्या पुढल्या 5 वर्ष
कमीत कमी एक दिवस येऊन युवकांच्या, सामान्य माणसं, शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या पाहिजेत एक दिवस.
साहजिक आहे. नाही, मुळात एक माफक अपेक्षा लोकांची हीच असते की कामं होत आहेत, थोडीफार होत आहेत, अगर न होऊ देत, परंतु लोकांशी संपर्क तरी असायला पाहिजे, लोकांच्या अडीअडचणी जाणून घ्यायला पाहिजे किंवा लोकांना अवेलेबिलिटी असायला पाहिजे नेत्याची.
हे झालं पाहिजे.
बाबा माझ्या मुलाची ही अडचण आहे, माझ्या भावकीची ही अडचण आहे, माझ्या ह्यांची ही अडचण आहे, ती मांडता तरी यायला पाहिजे. कारण लोकांना दुसरा पर्याय करून नसतो लोकप्रतिनिधींच्या शिवाय, त्यांच्याकडे जास्त पॉवर असते. काय वेगळा मुद्दा सांगायचा लोकसभेबद्दल किंवा सध्या आता निवडणूक आली याच्याबद्दल केंद्रातल्या राजकारणावरती काय वाटतंय का?
आमच्या शहरकरांचा एकच आहे की नागपंचमी आम्ही गेली आमची हो, गावची नागपंचमी विषय आहे की आपल्याला ही लोकसभेचे जे खासदार आहेत त्या खासदारांनी मांडावा आणि त्यांना
सगळे शिराळकरच आहेत का गावचे? बरोबर आहे. मगाशी एकाने मुद्दा खाली तिथं मांडला की हा आमच्या अस्मितेचा मुद्दा आहे, प्रश्न आहे की बाबा आमची ही नागपंचमी परंपरागत जी होती त्या पद्धतीने काहीतरी असायला पाहिजे, त्यासाठी एक लोकप्रतिनिधींनी वेगळा मुद्दा हा घ्यायला पाहिजे.
घ्यायला पाहिजे होता, पण अजून घेतला गेला नसल्यामुळं आमचे शहर जरा नाराज आहेत.
साहजिक
या विषयावर.
तुम्ही प्रत्येक लोकप्रतिनिधींना ह्याचा अप्रोच केलाय की बाबा हे बदल व्हायला पाहिजे.
केलेला आहे. अनेक आम्ही आंदोलनामधून घेतलेला आहे, उपोषणाद्वारे दिलेला आहे, गावकऱ्याचे अनेक निवेदन दिलेले आहे, अनेक मंत्र्यांनी आश्वासन दिलेलं आहे. पण हा मुद्दा आमचा जसा 1972च्या ॲक्टनुसार आपला बैलगाडीचा जे स्पर्धेचा होता त्याला निकाल लागला, पण आमचा नागपंचमी लागला तसा आमचा नागपंचमीचा काय लागलेला नाही.
बैलगाडा शर्यतीचा जसं पॉझिटिव्ह निकाल लागला,
आणि ते ह्या सरकारनं बघावं अशी आमची.
आवर्जून नेते हाही मुद्दा आपल्या आश्वासनांच्या याच्यामध्ये लिस्टमध्ये घेतील अशी अपेक्षा आहे. कारण इकडच्या इथलाच नाही तर मला वाटतं इकडल्या खूप भागाचा हा अस्मितेचा प्रश्न आहे. कारण या नागपंचमीसाठी मला आठवते माझ्या कोल्हापूरकडनं राधानगरीकडनं सुद्धा लोक गाड्या करून त्यावेळी यायचे. माझ्या लहानपैकी चर्चा तुम्ही ऐकले, लोकसभेच्या धर्तीवरती आपण लोकांची मतं जाणून घेतोय. प्रत्येकाची मतं वेगवेगळी होती. कुणी शेतीबद्दल बोललं, कुणी महागाईबद्दल बोललं, कुणी राष्ट्रीय सुरक्षेबद्दल बोललं. तर तुम्हाला तरुण म्हणून काय वाटते लोकसभेबद्दल असेल किंवा राजकीय एकंदरीत देशातल्या राजकारणाबद्दल?
आम्हाला तरुण म्हणून असं वाटतं की मोदी साहेबांची ताकद वाढवायची असली, देशात जर का मोदी साहेबांना परत सत्तेवर आणायचं असलं तर आता आपल्याला काही कसल्याही परिस्थितीत धैर्यशील मानेंना निवडून आणायला लागते. गेल्या 2014च्या आधी rajusheti आपल्या लोकसभा मतदारसंघाचं जे खासदार प्रतिनिधित्व करत होते, पण कधीही एक रुपयाचा निधी आमच्या कुठल्याही खेड्यापाड्यात त्यांनी दिला नाही.
होते.
धैर्यशील माने दादांनी काय केलं की
नाही, असं नाही तर शेतकऱ्यांसाठी लढा उभा केला असं म्हणतायत काही rajusheti.
कोणी शेतकऱ्यांचा ते झाला की तो प्रश्न सुटला, अजून प्रश्न पुढे माप आहेत.
बर,
बेरोजगार आहे तुम्ही त्याच्यावर काय rajusheti साहेब बोलतायत का काय की बाबांनो बेरोजगार आहे, नुसता ऊस घेतला म्हणून काय आहे का?
हा त्याच्यावरती आता खूप जण बोलले,
बरं ऊसाला जरा आता तुम्ही दर दिलाय पण त्याला उत्पादन खर्च किती वाढवलाय ह्यासाठी कधी तुम्ही मुद्दा उचललाय का? भावनिक शेतकऱ्यांना करून मतं मिळवायचा विषय हा मागं राहिलेला आहे. आता समाज सुधारलेला आहे, समाजाला आता नवीन धैर्यशील मानेंना मुळात 2-3 वर्ष कोरोनात घालवायला लागली, त्यांना साजेसं काम करू शकले नाही.
त्यामुळे काम करू शकतो
आत्ताची परिस्थिती जी मागली 2 वर्ष त्यांना मिळाली, त्यात त्यांनी गावापाड्यात म्हणजे कुठेही असू दे, आमच्या शिराळा तालुक्यातलं गावोन गाव त्यांनी चापजलं. प्रत्येक गावाला कुठल्या ना कुठल्या माध्यमातून अंगणवाडी शाळेला निधी देणं असेल, परत कुठल्याही 25-15 मधून गावांतर्गत सोयीसुविधा पुरवणे ह्यासाठी निधी देणं असेल, खासदाराचा हा निधी असतो हा आम्हाला धैर्यशील मानेंच्यामुळे समजलं.
की धैर्यशील मानेदादांचं फार काम चांगलं आहे, व्यवस्थित, आणि त्यांच्या पाठीमागं तरुणाई म्हणा किंवा इकडचं जनमत बऱ्यापैकी उभा राहील आणि तेच सध्या पुढं पुन्हा निवडून येतील.
100% चांगलं.
दुसरा तुम्ही मुद्दा सांगितलात की मोदी साहेबांच्याकडे बघून ते एक मतदान व्हायला पाहिजे. असेल प्रत्येकाची वेगवेगळी मतं आहेत आणि हेच जाणून घेण्यासाठी, कारण प्रत्येक अँगलमध्ये जरी इथं आता वंचितचेही उमेदवार उभे आहेत, अजून काही वेगवेगळ्या पक्षांचे उमेदवार उभे आहेत, प्रत्येकांची एक वेगळी विचारधारा आणि ती मांडणारा गटतटही आहे, वर्गही आहे. हीच मतं आम्ही जाणून घेण्यासाठी लोकांच्यात फिरतोय. खूप खूप आभार तुमचे, धन्यवाद, धन्यवाद.